नमस्कार, आपल्या Ruchkar Jevanमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अक्षय तृतीया विशेष टम्म फुगलेल्या पुऱ्या बघणार आहोत. ही खास ट्रिक आणि एक अशी वस्तू टाकून अगदी टम्म फुगलेल्या पुऱ्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि ह्या पुऱ्या बराच वेळ अगदी टम्म फुगलेल्याच राहतील. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पीठ भिजवण्यासाठी एक परात घेतली आहे. इथे एक वाटका भरून मी गव्हाचं पीठ घेतलंय. आपण जे रोज पोळ्यांना वापरतो तेच पीठ आहे. ही खास वस्तू म्हणजे अगदी मी एक चमचा भरून रवा घेतलाय. रवा जाड किंवा बारीक काही फरक पडणार नाही, फक्त एक चमचा रवा घ्या, तुमच्या पुऱ्या अगदी छान राहतील. बाहेरचं आवरण कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट सॉफ्ट पुऱ्या होतील तुमच्या. एक चमचा भर रवा टाकते मी त्यात. चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचा भरून तेलाचं मोहन देऊया पुऱ्यांना. आणि आता मीठ आणि तेल सर्व पिठाला लावून घेऊया असं चोळून. मीठ आणि तेल सर्व पिठाला मी चोळून घेतलंय छान असं हाताने. आता आपल्याला छान घट्ट गोळा मळायचा आहे पिठाचा. खूप घट्ट पण नाही, पुऱ्या लाटता गेल्या पाहिजे एवढा घट्ट. फक्त आपण जेव्हा पोळ्यांना मळतो तसं पीठ नाही मळायचं आपल्याला, जर असं घट्ट मळायचं आहे. मी साधंच पाणी वापरते, कोंबट पाणी वापरलं तरी चालतं. पाणी एकदम नाही टाकत आहे, थोडं थोडं करून पाणी टाकते. पीठ बघू शकता छान मळून घेतलंय, खूप पातळ नाही, खूप अगदी घट्ट नाही. आता थोडंसं अजून तेल लावून आपण पीठ पुन्हा मळून घ्यायचंय आपल्याला. ही स्टेप खूप महत्त्वाची असते, याने पुऱ्या खूपच छान होतात. तेल लावल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान पीठ झाले आपलं. आता यावर मी एक ओला रुमाल ठेवून देते झाकून. ही स्टेप नक्की करून बघा. 10 मिनटं किंवा 5 मिनटं जरी तुम्ही ओला रुमाल असा पिठावर झाकून ठेवला, तुमच्या पुऱ्या खूप छान होतील, टम्म फुगलेल्या राहतील बराच वेळ. बघा 10 मिनटं झाले. रुमाल म्हणजे खूप पण पाण्याचा गच्च नाही मी झाकलेला, असा पिळून घेतला आणि मग झाकला होता. आपण जो रवा टाकलाय तो छान नीट भिजून जातो पिठात आणि फुलून पण जातो, म्हणून मी हा रुमाल झाकलेला ओला करून. आता आपण पुऱ्या तयार करूया. पुन्हा एकदा मी पीठ छान मळून घेते. पीठ छान मळून घेतले. तुम्ही बारीक सारीक गोळे करून पण पुऱ्या लाटू शकता. मी असा मोठा गोळा घेते, एक साथ पुऱ्या लाटते मी जरा जास्त, आणि मग वाटीने आपण पुऱ्या कापून घेऊया. पुऱ्या लाटताना आपण पिठाचा उपयोग नाही करणार आहे, नाहीतर तेल पण खराब होतं आपल्या आणि पुऱ्या पण जास्त वेळ फुगलेल्या राहत नाही. आपण पीठ जर छान मळलं तर पीठ लावायची गरज राहतच नाही. तुम्ही बघू शकता पीठ अजिबात चिटकत नाहीये, मी लाटते तरी.
पुऱ्यांची पोळी मी छान लाटून घेतली आहे. एकसारखी लाटायची, एकीकडं बारीक एकीकडं जाड असं ठेवायचं नाही. एकसारखी पोळी लाटली तर पुऱ्या पण छान होतात. आता इथं माझ्याकडे एक काठाची वाटी आहे, तुमच्याकडे झाकण वगैरे असेल तुम्ही त्यानेही पुऱ्या करू शकता. हे बघा, आपल्या पुऱ्या बघा किती एक छान एकसारख्या झालेल्या आहे. पुन्हा मी तशाच प्रकारे पुऱ्या तयार करून घेते, तशीच पोळी लाटून घेते आणि पुऱ्या कापून घेते. बऱ्याचशा पुऱ्या मी तयार करून घेतल्या. आता आपण पुऱ्या तळायला घेऊया. इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवलंय. थोडासा पिठाचा गोळा टाकून बघूया तेल तापलंय की नाही बघायला. वरती गोळा आला तर समजायचं आपलं तेल छान तापलंय. आता हे पीठ काढून घेऊया. आपलं तेल छान तापलंय. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. पुरीवर थोडं थोडं तेल सोडत जायचं, म्हणजे पुरी एकदम छान टम्म फुगते. तुम्ही 2-3 पुऱ्या एकत्र पण तळल्या, घरात जास्त लोक असतील सणावाराला तरी चालतात. मी आता दाखवायचं म्हणून तुम्हाला एक एक पुरी तळून दाखवते. पुरी बघू शकता किती छान टम्म फुगलेली आहे. पुरी बघू शकता किती मस्त फुललेली आहे. आता दुसरी पुरी तळून घेऊया. पुऱ्या तळताना गॅस जरा कमी जास्त आपण आपल्या याच्याने करून घ्यायचा, म्हणजे पुऱ्या अगदी जळणार पण नाही. आपल्या पुरीला रंग बघू शकता किती छान आलेला आहे. आता मी अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. बघा, बऱ्याचशा पुऱ्या मी तळून घेतल्या आहे. भरपूर वेळ तुमच्या पुऱ्या फुगलेल्याच राहतील, टम्म फुगलेल्या, आणि चव पण खूप छान असते ह्या पुऱ्यांची. नक्की करून बघा ह्या सणावाराला, अक्षय तृतीयेला. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. आपल्या Ruchkar Jevan चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.